ज्यावेळेस एक सर्वसामान्य मनुष्य नाशिवंत देहाचा मीच देव आहे आणि माझीच आरती करा, हिरण्यकश्यपू पण असाच म्हटलेला होता भक्त प्रल्हादाला, मीच देव आहे सृष्टीचा करता करविता, म्हणून माझीच पूजा कर, माझंच नाव घे. पण लाकडातून देव प्रकट होऊन हिरण्यकश्यपूचा प्राणहरण केला. आणि असे जे लोक म्हणतात माझीच पूजा अर्चा करा, आणि हे लोक एक दिवस नरकामध्ये बुडाल्याशिवाय यांचा अंत होणार नाही. हे त्रिकाला बाधित सत्य आहे. अति तेथे माती म्हणतात ना, अति झाल्यावर अशा लोकांची माती होत आहे आणि होत असते, होणार आहे. आणि भूतकाळ आहे आणि वर्तमान काळ हा ग्वाही आहे. बरेच लोक मीच सृष्टीचा करता करविता म्हणणारे आज कुठे आहेत? नरकामध्ये आहेत. याची जाणीव प्रत्येकाने ठेवून आणि अशा लोकांच्या सान्निध्यात राहायचं किंवा नाही हे ज्ञानी लोकच ठरवित आहेत आणि अज्ञानी लोक हे अंधविश्वासाला बळी पडतात, म्हणून त्यांचा विकास होत नसतो. म्हणून जागे व्हा मायबाप बंधू भगिनीनो, अशा लोकांपासून जागे व्हा. या लोकांच्या संगतीमध्ये तीळ मात्र सुख नाही, ढोंग आहे, पाखंड आहे. केवळ ते आपल्या घरापुरताच विचार करीत आहेत. सर्वसामान्य लोकांच्या संसाराचा, त्यांच्या जीवनाचा किती केव्हाही विचार करीत नसतात, फक्त दिखावा मात्र करीत असतात. म्हणून आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, असं तुकोबानी म्हटलेले आहेत.